Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
वृक्षतोड करण्याची परवानगी न घेता बेकायदा 4 ते 5 कडुलिंबाची झाडे तोडण्यात आल्याचा प्रकार जळगाव रोडवरील मोहितनगर भागात घडला होता. या संदर्भात पालिकेला माहिती मिळाल्यानंतर मुख्याधिकारी महेश वाघमोडे यांनी वृक्षतोड करणाऱ्यांकडून 10,000चा दंड वसूल केल्याने शहरातील पर्यावरण प्रेमींनी समाधान व्यक्त केले आहे. अनेक वर्षानंतर प्रथमच कारवाई झाली आहे. भुसावळ नगर परिषद हद्दीतील मोहित नगरातील प्लॉट नंबर 21 सर्वे नंबर 217 मधील रहिवासी अजय बाबूलाल लांडगे यांनी स्वमालिकेच्या जागेवरील अंदाजे 4 ते 5 वर्षाच्या कडुलिंबाचे झाड परवानगी विनाच तोडले होते. पालिकेचे मुख्याधिकारी वाघमोडे यांना गुप्त माहिती मिळाल्याने त्यांनी अधिकारी धनराज बाविस्कर यांच्यासोबत थेट घटनास्थळ गाठले. या ठिकाणी वृक्षतोड होत असल्याचे आढळून आल्याने प्लॉटधारक अजय बाबूलाल लांडगे यांच्याकडून 10,000चा दंड वसूल करण्यात आला. नगर परिषदेचे वृक्ष संवर्धनाच्या निधीत ही दंडाची रक्कम जमा केली जाणार आहे. वृक्षतोड करणाऱ्या प्लॉटधारक यांना नवीन 5 झाडांचे वृक्षारोपण करून त्याबाबतचे GPS photo सादर करण्याबाबत सूचना देण्यात आल्याने शहरातील वृक्षप्रेमींमधून समाधान व्यक्त होत आहे. विना परवानगी तसेच बेकायदेशीररित्या वृक्षतोड केल्यास कारवाई निश्चित केली जाईल, असे मुख्य अधिकारी महेश वाघमोडे यांनी सांगितले. प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.